हनुमानाची कथा. भारतीय संस्कृतीमध्ये श्री हनुमान हे अपार शक्ती, निष्ठा, बुद्धी आणि भक्तीचे प्रतीक मानले जातात. ते केवळ पराक्रमी योद्धा नव्हते, तर आदर्श भक्त, सेवक आणि ज्ञानी होते. रामभक्त हनुमानाची कथा केवळ रामायणातील एक पात्र म्हणून मर्यादित नसून ती मानवाला जीवन जगण्याची दिशा देणारी आहे. संकटात धैर्य कसे ठेवावे, अहंकार कसा टाळावा आणि भक्ती कशी करावी, हे सर्व हनुमानाच्या जीवनातून शिकायला मिळते. हनुमानाचा जन्म. पौराणिक कथानुसार अंजनी माता आणि केशरी राजा हे हनुमानाचे माता-पिता होते. अंजनी माता ही पूर्वजन्मी अप्सरा होत्या. त्यांनी शिवभक्ती करून वरदान मागितले की त्यांना शिवांश असलेला पुत्र प्राप्त व्हावा. त्यांच्या तपश्चर्येमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांना पुत्र रत्न प्राप्त झाले. त्याचवेळी वासुदेव आणि दशरथ राजाच्या पुत्रकामेष्टी यज्ञातील पावसाचा अंश अंजनी मातेला दिला. त्यामुळे जन्माला आलेला पुत्र म्हणजेच पवनपुत्र हनुमान. म्हणूनच हनुमानाला मारुती, पवनसुत, अंजनीपुत्र अशी अनेक नावे आहेत. बाल हनुमान आणि सूर्य हनुमान लहानपणीच अतिशय चंचल आणि शक्तिशाली होते. एके दिवशी उगवणारा सूर्य पाहून त्यांना तो लाल फळ वाटला, पण बालहट्टीने त्यांनी सूर्य गिळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संपूर्ण सृष्टीत अंधार पसरला. हे पाहून इंद्रदेवांनी हनुमानावर वज्रप्रहार केला. त्यामुळे हनुमान बेशुद्ध पडले. आपल्या पुत्रावर झालेल्या अन्यायामुळे वासुदेव क्रोधित झाले आणि त्यांनी संपूर्ण विश्वातील वायू थांबवला. त्यामुळे सर्वत्र हाहाकार माजला. देवांनी भगवान शंकर आणि ब्रह्मदेवाकडे शरण येऊन हनुमानाला वरदान दिले. त्यानंतर हनुमानाला अमरत्व, अपार शक्ती, बुद्धी आणि अजेयता प्राप्त झाली. या घटनेनंतर देवांनी हनुमानाला आदराने मान दिला. हनुमानाचा विस्मरणाचा काळ. बालपणी मिळालेल्या अपार शक्तीमुळे हनुमान काही वेळा ऋषींना त्रास देत. त्यामुळे ऋषींनी त्यांना शाप दिला की तुला तुझ्या शक्तीचा विसर पडेल आणि योग्य वेळी कोणी आठवण करून दिल्यावरच ती शक्ती जागृत होईल. हा शाप पुढे रामायणात फार महत्त्वाचा ठरला.
श्रीराम हनुमान भेट. श्रीराम आणि हनुमानाची भेट. रामायणाच्या कथेत श्रीराम आणि लक्ष्मण सीतेचा शोध घेत होते असताना किष्किंधा येथे पोहोचले. तेथे त्यांची भेट वानरराज सुग्रीवाच्या सेवक हनुमानाशी झाली. हनुमानाने प्रथम ब्राह्मण रूप धारण करून श्रीरामाची परीक्षा घेतली. थोड्याच वेळात हनुमानाला श्रीराम हेच आपले आराध्य दैवत असल्याचे जाणवले. त्यांनी श्रीरामाच्या चरणी नतमस्तक शरणागती पत्करली. ही भेट भक्तीच्या इतिहासातली एक महान क्षण मानली जाते. सुग्रीव राम मैत्री आणि बाली वध. हनुमानाच्या मध्यस्थीने श्रीराम आणि सुग्रीव यांची मैत्री झाली. सुग्रीवाच्या मदतीसाठी श्रीरामाने बालीचा वध केला आणि सुग्रीवाला किष्किंधेचा राजा बनवले. ह्या सर्व घटनांमध्ये हनुमानाची निष्ठा, बुद्धी आणि चातुर्य दिसून येते. सीतेचा शोध आणि लंकेकडे उड्डाण. सीतेच्या शोधासाठी गेले. वानरसेना दक्षिण दिशेला निघाली. समुद्रापाशी पोहोचल्यानंतर लंका गाठण्याचे आव्हान उभे राहिले. तेव्हा जांबुवंतांनी हनुमानाला त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली. हनुमानाने विशाल रूप धारण करून समुद्रावरून उड्डाण केले. मार्गात मैनाक पर्वत, सुरसा आणि सिंहिका ह्यासारख्या अडथळ्यांवर त्यांनी बुद्धीने मात केली. हे प्रसंग हनुमानाच्या शक्तीपेक्षा त्याच्या विवेकाचे महत्त्व दाखवतात. लंकेत प्रवेश आणि सीतेची भेट. लंकेत प्रवेश करताना हनुमानाने सूक्ष्म रूप धारण केले. अशोक वाटिकेत त्यांनी माता सीतेचा शोध घेतला. सीतेला रामाची अंगठी देऊन त्यांनी धीर दिला. हनुमानाने आपली खरी ओळख सांगितल्यावर सीतेला आश्वासन मिळाले की श्रीराम लवकरच तिला मुक्त करतील. लंका दहन झाली तेव्हा रावणाच्या दरबारात हनुमानाने निर्भयपणे रामदूत म्हणून आपली भूमिका बजावली आणि रावणाने त्याच्या शेपटीला आग लावण्याची शिक्षा दिली, पण हनुमानाने त्या आगीने संपूर्ण लंका जाळली. हे दहन केवळ शारीरिक नव्हते, तर अधर्माचे दहन होते. संजीवनी पर्वत. राम-रावण युद्धात लक्ष्मण मूर्छित झाले तेव्हा संजीवनी औषधीची आवश्यकता भासली. हनुमान हिमालयात गेले, पण औषधी ओळखता न आल्यामुळे त्यांनी संपूर्ण पर्वतच उचलून आणला. हा प्रसंग हनुमानाच्या अतुलनीय शक्तीचे प्रतीक आहे.
रामराजा आणि हनुमान. रामराज्य स्थापना झाल्यानंतरही हनुमान श्रीरामाच्या सेवेत तत्पर राहिले. सीतेच्या अग्निपरीक्षेनंतरही हनुमानाचा रामावर आणि सीतेवर अढळ विश्वास होता. हनुमानाचे अमरत्व. असे मानले जाते की हनुमान चिरंजीव आहेत, म्हणजेच ते आजही पृथ्वीवर अस्तित्वात आहेत. जिथे रामकथा, रामनाम आणि भक्ती आहे, तिथे हनुमान नक्कीच उपस्थित राहतात, अशी श्रद्धा आहे. हनुमानाचे गुण आणि आदर्श. हनुमानामध्ये अनेक श्रेष्ठ गुण होते. अपार शक्ती असूनही नम्रता, अढळ भक्ती, बुद्धिमत्ता आणि विवेक, निष्ठा आणि सेवा, निर्भयता आणि त्याग. हे म्हणूनच ते भक्त शिरोमणी म्हणून ओळखले जातात. हनुमान भक्तीचे महत्त्व. हनुमानाची भक्ती केल्याने धैर्य, आत्मविश्वास आणि संकटांना सामोरे जाण्याची ताकद मिळते, अशी भक्तांची श्रद्धा आहे. म्हणून हनुमान म्हणजे शक्तीबरोबरच शिस्त आणि संयम याचा संगम आहे. हनुमानाची कथा ही केवळ कथा नसून, पौराणिक गोष्ट नसून ही जीवन मार्गदर्शक आहे. संकटात न डगमगणे, अहंकार टाळणे, गुरु आणि ईश्वरावर निष्ठा ठेवणे हे सर्व हनुमानाच्या जीवनातून शिकता येते. जो मनुष्य हनुमानासारखी भक्ती, सेवा आणि निष्ठा करतो, अंगीकारतो, त्याचे जीवन निश्चितच उजळते. शक्तीपेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे, हे हनुमान आपल्याला शिकवतात. जय बजरंगबली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय बजरंगबली, जय हनुमान, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद.